स्वागत आहे. हैदराबाद म्हटलं की आपल्या डोळ्यापुढं, राजनेत्यांमध्ये म्हटलं तर आपल्या डोळ्यापुढे एक चित्र तर ते असतं असदुद्दीन ओवेसी. हे ए I am एमचे सर्वेसर्वा आहेत आणि ते हैदराबादचे खासदार सुद्धा आहेत. मागील दोन पिढ्यापासून त्यांची ही खासदारकी ते त्या जागेवर ते निवडून येतात, त्यांच्याकडे आहे. पण या वेळेला मात्र ओवेसींना ही निवडणूक जड जाणार आहे. कारण चार पाच कारण आहेत, ते आपण पाहूया आणि ओवेसीला निवडणुकी का जड जाणार आहे याविषयी चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता लोकसभा निवडणुकांमध्ये सर्वात मोठं नाव येतं ते ओवेसी घराण्याचं. ओवेसी मागील दोन पिढ्यापासून ते तिथं राजकारण करतायत, पण दरवेळेस लोकसभेच्या निवडणुकीला हे ते फॉर्म भरतात आणि फॉर्म भरून सबंध भारतामध्ये उमेदवार उभं करतात आणि तिथं जाऊन ते प्रचार करतात. त्यांच्या स्वतःच्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये ते बैठका खूप कमी घेतात, सभा खूप कमी घेतात. पण या वेळेला मात्र ओवेसींचं पूर्ण लक्ष हे हैदराबादवर गेलेले. कारण काय पाहूया. सगळ्यात मोठं कारण लक्षात घ्या की या वेळेस जे मतदार यादी होती त्या मतदार यादीमधून साडेपाच लाख बोगस नावं ही काढलेली आहेत. त्यामुळं ओवेसींना हा सगळ्यात मोठा फटका मानला जातोय. कारण असे की यामध्ये जे साडेपाच लोक लाख लोकांची नावं काढली गेली त्याच्यामध्ये काही मृत व्यक्ती, काही स्थलांतरित व्यक्ती होते, पण बहुतांशी हे लोक जे नावं होते ते होते फर्जी, म्हणजे फेक नावं होते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे ओवेसीला हा पहिला झटका आपण म्हणावा लागेल. जातीनिहाय जर आपण लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर लक्षात घ्या, हैदराबादमध्ये जवळपास साठ टक्के एवढे मुस्लिम मतदार आहेत, तीस पस्तीस टक्के ह्या मतदारांची संख्या आहे ते हिंदू आहेत आणि त्याच्यानंतर पाच टक्क्यामध्ये एस सी आणि एस टी मतदार आहेत. म्हणजे साठ टक्के मतदार हे मुस्लिम समाजाचे आहेत आणि हीच ओवेसींची वोट बँक मानली जात होती आणि ह्याच वोट बँकच्या हिशोबाने ओवेसी दरवेळेस निवडून येत होते. पण आता या वेळेला काँग्रेस उमेदवार देणार नाही अशी चर्चा शेवटच्या टप्प्यापर्यंत होती, पण काँग्रेसनी या वेळेला ओवेसीच्या विरुद्धमध्ये तगडा उमेदवार दिलेला. मोहम्मद समीर यांना काँग्रेसने तिकीट दिले. मोहम्मद समीर कोण आहेत तर हे काँग्रेसचे हैदराबादचे अध्यक्ष आहेत आणि अल्पसंख्याक आयोगाचे ते मेंबर आहेत. जागी मोहम्मद समीरच्या जागी बाकी नावांची चर्चा होती, त्यामध्ये प्रसिद्ध टेनिस प्लेयर सानिया मिर्झा यांचं सुद्धा नाव आघाडीवर होतं, पण तिकीट हे मोहम्मद समीरला दिलेले. आता मोहम्मद समीर हे मुस्लिम आणि स्थानिक असल्यामुळं त्यांच्याकडं मतदारांचा कौल हा आता वाढणार हे आपण विसरून चालणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बी आर एस जो तेथील प्रमुख राजकीय पक्ष आहे त्या पक्षाने ह्या वेळेला बी एस पी बहुजन समाज पार्टीसोबत युती केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा एक उमेदवार दिलेला आहे. तो उमेदवार सुद्धा निर्णायक मतदान घेणार आहे.
आता बी एस पी असल्यामुळं तिथं एस सी आणि एस टीचं मतदान जे ते या पक्षाकडे जाण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यानंतर आपण तिसरा जो मुद्दा बघायला गेला तर बी भाजपाने दिलेले उमेदवार Madhavi Lata ह्या खूप स्ट्रॉंग उमेदवार आहेत. एक हिंदुत्ववादी चेहरा आणि त्याच्यानंतर ओवेसीच्या गडामध्ये आलेल्या, त्याच्यामुळं ह्या विभाजनाचा म्हणजे उमेद दोन मुस्लिम उमेदवार आणि एक हिंदू उमेदवार याच्या विभाजनाचा फायदा सुद्धा कुठं ना कुठं Madhavi Lataंना भेटू शकतो. तिसरी यामधली मत दोन हजार चोवीसच्या निवडणूक लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनी एक मुसंडी मारली आणि पूर्ण सत्ता काबीज केली. त्यामुळं काँग्रेसचा कॉन्फिडन्स हा आता हाय लेवलला जाणार यात काही शंका नाहीये. त्याचा सुद्धा फटका कुठं ना कुठं ओवेसींना बसू शकतो, कारण की त्यांच्या मतामध्ये विभागणी होईल, पण इकडं Madhavi Lataंच्या मतामध्ये विभागणी व्हायची शक्यता फार थोडी आहे. त्यातला अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे जे मतदार आहेत त्या मतदारामधले अठ्ठेचाळीस मत टक्के मतदार ह्या महिला आहेत आणि ट्रिपल तलाकाच्या मुद्द्यावर Madhavi Lataंनी जे कॅम्पेनिंग केलं त्या कॅम्पेनिंगला मुस्लिम समाजाच्या महिलांचा सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळतोय. हे सुद्धा ओवेसींना डोकेदुखी ठरणार आहे. आता आपल्याला एकंदरीत चित्र लक्षात घ्या की काँग्रेसने दिलेल्या उमेदवार, त्याच्यानंतर Madhavi Lataचा परफॉर्मन्स आणि ओवेसींची घटणारी लोकप्रियता यामुळं ओवेसींना ही निवडणूक अवघड जाणार यात काही शंका आम्हाला तरी वाटत नाहीये. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलला फॉलो करण्याला मात्र विसरू नका.